सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मुंबईमधल्या गोवंडी परिसरात दत्त मंदिराच्या प्रांगणात मांसाहारी जेवण बनवून हजारो लोकांची जेवणावळ घालणाऱ्या लोकांचा हिंदूंच्या धार्मिक भावना भडकवण्याचा उद्देश स्पष्टपणे दिसून येतो. पोलीस विरोध करत असतानाही दत्त मंदिराच्या प्रांगणामध्ये मांस शिजवून मंदिराचे पावित्र्य भ्रष्ट करणाऱ्या लोकांवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. 35 लोकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून धर्मांध मानसिकतेच्या लोकांची गजवा ए हिंदची मानसिकता स्पष्टपणे दिसून येत आहे. अल्पसंख्याक म्हणून ओरड करणाऱ्या मुस्लिमांच्या धार्मिक नेत्यांनी भारताच्या संविधानाप्रमाणे वागून इतरांच्या धार्मिक भावनांचा आदर ठेवण्याचे सौजन्य का दाखवले नाही? मानसिकतेच्या या मंडळींना इतर धर्मीय म्हणजे काफीर आणि दुसऱ्यांची धर्मस्थळं धार्मिक भावना या उद्ध्वस्त करण्यासाठीच आहेत, या विचाराचा धिक्कार करावा तितका थोडा आहे, असे सहमुख्य प्रवक्ता भाजपा महाराष्ट्र अजितजी चव्हाण यांनी सांगितलंय.
मुंबईमधल्या गोवंडी परिसरामध्ये दत्त मंदिराच्या प्रांगणात मांसाची बिर्याणी बनवून हजारो लोकांची जेवणावळ त्या ठिकाणी घालण्यात आली. मला असं वाटतं जाणून बुजून हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावण्याचा हा प्रकार आहे. 35 लोकांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र या प्रकरणामध्ये कडक कारवाई झाली पाहिजे. एक प्रकारे जी अतिरेकी मानसिकता आहे, धर्मांध मानसिकता आहे, गजवाए हिंदचा हा आगाज आहे, गजवाए हिंदची ही सुरुवात आहे, पण ती आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. आणि मला मुस्लिम धर्मगुरूंना सुद्धा सवाल विचारायचा आहे की अल्पसंख्याक म्हणून आपण कायम ओरड करत असता, एखादी घटना घडली किंवा आपल्या धार्मिक प्रतीकाच्या विरोधात कुणी एखादा गैरसमजानं बोलला तरी आपण संपूर्ण देशाला वेठीस धरता. महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये, देशाच्या आर्थिक राजधानीत गोवंडीमध्ये दत्त मंदिराच्या प्रांगणात तुमची संख्या तिथं जास्त आहे, या बळावर पोलिसांना न जुमानता मांस पकवून हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावून आपल्याला ज्या पद्धतीनं हिंदूंना आव्हान देण्याची भाषा करायची आहे, मुस्लिम धर्मगुरूंनी विचार करावा की अशा पद्धतीनं इतरांच्या धार्मिक भावना दुखावणं योग्य आहे का? पोलिसांनी याच्यामध्ये कडक कारवाई केलेली आहे, ती अधिकाधिक कडक करावी आणि यापुढं अशा पद्धतीनं हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावण्याची कुणाची हिंमत होणार नाही, अशा पद्धतीची कारवाई पोलिसांनी या प्रकरणामध्ये निश्चितच केली पाहिजे. शिवाय ज्या पद्धतीनं चलता है पद्धतीनं झुंडशाहीनं पोलिसांना न जुमानता त्या ठिकाणी संख्या जास्त असल्यामुळं त्या दिवशी ही झुंडशाही करून दत्त मंदिराच्या प्रांगणात मांसाची बिर्याणी बनवून त्याची मेजवानी करणाऱ्यांनो एक लक्षात ठेवा, ज्या पद्धतीनं तुम्ही गजवा हिंदचं स्वप्न पाहतात आम्ही ते पूर्ण होऊ देणार नाही.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.